या या सत्कार घेऊया.
हो सर, काय सकाळी हाका मारतो तुम्हाला सर, काय ओळख नाही काय?
कधी कधी कुठं कुठली कुठे?
सकाळी काय तुम्ही इथंच होता की तुम्ही आपल्या ह्याच्या इथं कुठे चालला?
लेट कमर.
ते एफ झेड कुठली तरी गाडी होती ना तुमची?
खरं तुम्ही चहा एक्स्ट्रा वाढवायचं.
आता मागणं आवाज टाकतील साहेब. तर आम्ही आज चाललेलो फिरायला, तर हे तीन चार मागणे.
तर मित्रांनो, तुम्हाला कळलंच असेल की आता आम्ही हॉटेलमध्ये बसलो होतो आणि तर आमचा प्लॅनिंग चालला आहे की एका ठिकाणी फिरायला जायचा. तुम्हाला व्लॉगमध्ये जसं आपण पुढे जाऊ तसं तुम्हाला समजेलच. तर चलो. तर गाईज, आपण निघाले आहोत पवई नाक्यावरून कासच्या दिशेने जायला. तर बघू शकताय वातावरणात धुकं देखील आहे, गारवा देखील आहे वातावरणात आणि अगदी खूप थंड वाटत आहे.
तर बघू शकता तुम्ही, आम्ही चाललो आहे कासला, कारण की आम्हाला काही काम धंदा नाहीये, तर आम्ही चाललो आहे स्वर्गामध्ये. चलो.
चार माणसांना दहा माणसं ऐकू काय?
हा हा ठीक आहे. वाघ लय दिसतोय, वाघ लय कठोर माणूस आहे, वाघ लय डेंजर आहे, फक्त रात्री शिळी बनते. पुढे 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 बघा, पुढे
पुढं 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 संगे मला थांबी घ्यायचं आहे, हळू घे. बामनोली, कास आणि वासोटा फोर्ट.
ओके, आपला आनंद घ्यायचा.
आणि गाईज, जशीच सातारा सिटी आम्ही सोडली तर तिथून बघू शकताय अगदी पूर्ण वातावरण धुकमय झालेलं आहे, पाऊस देखील चालू झालेला आहे.
आणि काय ऐका की ते म्हणते की जर्किन घेतला कसं होतं? कशाला मागले खंबीर रे, जर्किन नको. आता कसं वाटतंय?
जर्की कुठं होतं?
जर्किन घ्यायचं नाही.
म्हणलो पॉईंट वर घेऊ म्हणे सर.
यांच्याकडे होते की
हा म्हणलं त्याला पॉईंट वर घेऊ, ते हो म्हणले ना ऐन टाइम.
कसं चांगला बोले.
खरं तर मित्रांनो, सातारमध्ये सातारच्या निसर्गरम्य वातावरणात सातारच्या एका ठिकाणी आपण जिथे आज चाललो आहोत त्या ठिकाणी जातानाचा प्रवास जर तुम्ही पाहिलात तर डाव्या बाजूला उंचच्या उंच डोंगर आहेत, तर उजव्या बाजूला खालच्या दरी आहेत आणि जे जाताना वातावरण आहे, खरं तर अंतर तर खूपच कमी आहे. अराउंड जर अंतर कॅल्क्युलेट करायचं म्हटलं तर वीस किलोमीटरहून कमी अंतर आहे ज्या ठिकाणी आपण चाललो आहोत ते. तर तिथूनच बघू शकताय एवढ्या सुंदर झाडी, एवढं निसर्गरम्य वातावरण. म्हणतात ना की जा ठिकाणी आपण पोचायच्या आधीचा जो प्रवास आहे खरं तर तो सुंदर हवा आहे आणि जातानाच एवढी आम्हाला मजा, उत्सुकता आहे, तर तिथे गेल्यानंतरही देखील आम्हाला त्याच्याहून आमचा उत्साह द्विगुणित होईल हीच अपेक्षा आहे. तर चलो.
फायनली आम्ही पोहोचलो आहे आता योतेश्वरच्या इथं. तर आम्ही अजून गेलो नाही स्वर्गात, आता अजून आम्ही आहे योतेश्वरमध्ये, कारण की एवढा भयानक पाऊस पडला आहे की काय करू सांगू. हे आमचा महेश वाहून गेला असता, त्याला वाचवला आहे आम्ही. तर भेटूया स्वर्गामध्ये.
ओके.
ना
अच्छा, हे टाका फक्त पैसे, तर पैसे टाका फक्त.
हा?
नाही नाही, मोबाईल राहू द्या, मोबाईल लागणार.
यायचे जवळ मोबाईल. साहेब, मोबाईल बघा आपलं जरा.
मोबाईल आहे आहे.
अरे बुवा, अरे बुवा, आईस्क्रीमचा सेल कमी झाला.
काय टाकायचंय का? बघा काय वाघ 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 गारटलाय आमचा, जर्किंग घालून वाघ गारटलाय, गारटलाय गारटलाय.
वाघ नाही घालत, वाघ नाही घालत. वाघाचे पैसे फक्त जपून ठेवा लागला.
बघा बघा गारटलाय म्हणून बघा.
वाघ पैसे ठेवत आहे.
तेव्हा कसं दिसते सर सिनरी. आयफोन पाहिजे जरा.
वाव, एक नंबर आहे. आयफोन घेऊ लवकरच. पाच.
तिथं आपल्याला व्हिडिओ काढायचा.
अरे वाव, कसलं खतरनाक आहे.
आता आता आम्ही फोटोशूट केला आहे, तर आता आम्ही चाललो आहे कासमध्ये. तर भेटूया कास पठारावर. चलो.
शुभम सर
काय आम्ही अजून पोहोचलो नाहीये, पाऊस थांबलेला आहे. नजारा कसा तुम्हाला कसा वाटला? जर नजारा आवडला असेल तर भेट द्या सातारला. तर मी आहे तुमच्यासोबत, तुम्ही माझ्यासोबत राहा. Take care. तुमचा आवडता.
जमलंय. तर मित्रांनो बघू शकताय दृश्य. आता तर दोन्ही बाजूला आपल्याला घाट दिसत आहेत. तर अतिशय मस्त वातावरण झालेलं आहे. पाऊस जो मध्ये चालू होता तर पाऊस देखील कमी झालेला आहे आणि वातावरण अतिशय फ्रेश झालेलं आहे. तर त्यामुळे त्या फ्रेश वातावरणात आम्ही चाललो आहोत. प्रवास तर चालूच आहे आणि आपल्याला जिथे जायचं तिथे जवळच लोकेशन आलेलं आहे. तर थोडीफार भूक लागलेली होती आणि मध्येच या आजी दिसल्या कणसं विकताना, तर आपण आलो आहोत कणसं खायला.
हा, एकच घे, टेस्ट बघू आधी. ते खरं तर ऐकलं हे बघा.
हम्म.
ऊस पायानेच लावतो की आम्ही.
हो, बूट घालून आहे शेतात.
हा बूट नाही घातला हो, चप्पल घातलेली चप्पल. तर काही बघू शकता तुम्ही, आम्ही थांबलेलो आहे शेकत.
हे पाहिजे का?
काय
काय हात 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 मोबाईल फुटला अगोदर माझाच की.
कुणाचा? मग तू धरतोयस आता चुलीत फुटणार नाही तर काय होईल?
काय काय ते आमचे साहेब ऐकत नाही ना, व्हिडिओ काढा व्हिडिओ काढा म्हणतात.
होय.
झाले आलास.
आला साहेबांवर. हो का, ते आमचे साहेब बघा.
कोण हे?
कोणतं?
त्या काय हे?
काय?
आम्ही कामगार लोक आहोत.
हा, दिलंच ना वा?
एकाच पेमेंट केलं ना, एकाच करायचं. एकाच राहील ना पेमेंट?
एकच राहिले.
तर गाईज बघा, आम्ही एकामध्ये सहा जण खाणार आहे. तर एवढं प्रेम, आम्ही भरपूर प्रेम करतो एकमेकांवर, त्यामुळे एकामध्ये सहा जण खाणार आहे.
ओके.
अहो घेतली की मग, दोन केले की.
नाही कोण खाली येताना आम्ही खातो, परत मागे येणार आहे.
किती जण पोरं आहे? कुणाचा उपास आहे सांग.
हो हे काय इथं एक दोन. हो लाडू घ्या, खावा लाडू खावा की.
काय रेंज नाही, पेमेंट होऊन दे.
हा? हे असं करते बघा जरा की यार, खावा नको वे,
एकाच.
अरे खावा की.
नको वे. हा असं प्रेम, हा प्रेम दाखवायचं का? कट करा हाताने, कट करा की. काय सर तुम्ही
बघू शकताय सगळी लोक कणसं खाताना.
तुम्ही पण खावा, मी पण खातो, पण माझं पोट दुखवू नका.
तर कणसं तर खाऊन झाली, थोडीशी पेटपूजा झाली. आता जरा पोटाला आधार मिळाला, कारण थंडी असल्यामुळे भूक भरपूर लागली होती, जाम लागली होती. तर कास पठारकडे जायचा प्लॅन जरा थोडासा चेंज झालेला आहे आणि आम्ही कास पठार सोडून एका धबधब्याला चाललो आहोत, तर जो की इथे चा साईडलाच आहे. तर ही उजव्या साईडला बघू शकताय दरी तुम्ही, आणि तुम्हाला लोकेशनवरून थोडासा अंदाज आलाच असेल की आम्ही चाललो आहोत आज एकीव धबधब्याला. तर बघू शकताय एक अंतर थोडंसं दोन किलोमीटरच राहिले आणि वातावरण एकदम मस्त भारी झालेलं आहे आणि पावसानं देखील थोडी साथ दिलेली आहे. थोडा पाऊस देखील कमी आलेला आहे, त्यामुळं आपल्याला जाताना काही अडचण वगैरे येत नाही, आपण डायरेक्ट नॉनस्टॉप जाऊ शकतोय. तर आलोच आपण, पोचलोच आता. तर फायनली आपण धबधब्याच्या खाली पोचलो आहोत. लोक बघा खालून देखील फोटोशूट वगैरे लोकांचं चालू आहे आणि वरती धबधबा तुम्हाला दिसत होता. तर धबधब्याच्या खाली पोचलो आहोत. तर धबधब्याच्या खाली चाललो आहे. तर इथे बघू शकताय बाकी मॅडी वगैरे बाकी सगळी वरती पोचले आहेत. मी देखील वरती जात होतो. पण तुम्हाला मित्रांनो अशा धबधब्याच्या ठिकाणी वगैरे गेल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी. जे काही धबधबे आहेत, जसं की हा एकीव धबधबा आहे जो की दोन तीन दिवसापूर्वीच चालू झाला आहे. पण अशा वेळी काय होतं, जे की वरती वगैरे जे काही दगड वगैरे जे असतील, तर धबधबा जेव्हा स्टार्ट होतो, चालू होतो, तर तेव्हा असे एक चान्सेस असतात की वरचे जे काही छोटे मोठे दगड वगैरे असतात त्या धबधब्याच्या वेगामुळे, प्रवाहामुळे खाली येण्याची शक्यता असते, त्या आपल्या अंगावर पडू शकतात. तर त्यामुळे तुम्ही अशा ठिकाणी काळजी घ्या. फिरायला जाताना एन्जॉयमेंट वगैरे तर आहेच, पण काळजी घेऊन एन्जॉयमेंट केलेली कधीही चांगली. तर सगळ्यांनी धबधब्याच्या ठिकाणी एन्जॉय अतिशय मस्त केला. तर सगळे भिजले वगैरे, मस्तपैकी आम्ही नाचलो. नाचलेला व्हिडिओ वगैरे तो काय आम्ही शूट नाही केले, कारण मोबाईल होता, मोबाईल भिजण्याचे चान्सेस होते.
तर काय फायनली बघितलं तुम्ही स्वर्ग, कसं वाटलं तुम्हाला स्वर्ग? कमेंट करून सांगा नक्की.
एक नंबर.